तपासायला नाही नाही, लेडीज कर्मचारी होते का बाया तपासायला? हा, आमच्या बाया काय उघड्यावर पडल्यात का? नाही नाही, तुमच्या बाया बाई बाहेर, आमच्या काय बाया नाहीत काय? का आम्ही माणसं नाहीत आम्ही?
त्यांच्या बायाला इज्जत आहे, लोकांच्या बायाला इज्जत नाही.
हा
गप्पा मार, बोलून द्या आम्हाला.
नाही नाही, आम्ही माणसं नाहीत का? ही माणसं नाहीत का? काही मुस्लिम आहेत म्हणून ही माणसं नाहीत? हा, ते अख्ख्या गावातले सगळ्या इतर लोकांचे सगळे धंदे जमतात का तुम्हाला? हा, हे बाया आंघोळी करताय तुम्ही बघता का आमच्या? हा, तुमच्या घरात जर बाया आंघोळ करताना माणसं आम्ही गेलो तर जमन का? मग ए, नाही, मग ह्या आमच्या बाया आहेत ना, आमच्या आई आमची बहीण आहे ती. हा, जर आपल्या कुटुंबातल्या बायांना असं केलं तर किती त्रास होता ते आपल्याला माहिती आहे. हा, मग आम्ही कोणता त्रास दिला तुम्हाला पोलीस स्टेशनला? तुम्ही एवढे शहरामध्ये दोन दोन नंबर धंदे चालतात अख्ख्या तालुक्यात. हा, ती आम्ही कधी बोंब बोललो का? हा, तुम्ही कोण कोण किती किती हप्ते ह्यांचे घेतो, आम्ही ती बोंब बोललो का? हा, अहो प्रत्येक वेळेस काय साठी ना मोडलाय. तुम्ही जर आत्महत्या केली तर तुम्ही सगळे जबाबदार आहे कर्जत पोलीस स्टेशन.
ए कोण होता रे बाबा?
आणि काय कारण होतं? ह्या बाय भाभी खाली बसा, ह्या बाय आंघोळ करतात. हा,
ए कोण होता रे?
मी धुणं धुत होती.
एकच बाई बोलून कोणतरी.
आणि तुम्ही आंघोळीला गेला असं ए दार उघड म्हणल्यावर तुम्ही काय म्हणताय बहीणचोत कस काय रे आमचं तुम्ही दार उघडतो आंघोळ करताना? तुम्ही कारवाई करू शकतात, हे तुम्हाला नियम नाही.
नाही, तुमचं म्हणणं काय म्हणजे यांच्या आमच्या लोकांनी ते बाथरूमचे दरवाजे उघडले असं म्हणतात.
हा, दार उघडा म्हणले आंघोळ म्हणतो आम्ही
अहो साहेब,
उघडले नाही ना?
नाही, पण का गरज आहे ती बाथरूमचं दार उघडायची?
कारवाई तुम्ही कारवाईला गेलेत बुवा, भास्कर भलुमे ओळखीचा आहे, तिथं दहा जण ओळखीचे आहेत ना तुमच्या टीमचे, का तिथं ओळखीचे कोणी नाहीत?
अरे प्रत्येक वेळेला येते ती पुरुषी गल्ली तुम्ही टीप आहे म्हणून येतात.
त्यातला एखादा ज्येष्ठ माणूस घेऊन जातो ना एखादा तरी, का नाही? लग्न कार्य चालू दिसतंय, लग्न कार्य चालू दिसतंय म्हणल्यावर कुणाला तरी बरोबर घेऊन जाऊन बुवा कोणच्या घरात चेक करायचंय काय.
नाही नाही भाऊ भाऊ ह्यांना अधिकारच नाही ना एखाद्याच्या घरात घुसायचं आणि चेक करायचं. अगोदर त्याला वॉरंट पाहिजे, सर्च पाहिजे.
आम्ही पोरगी बघा ना नवरी किती
कारवाई करू नये, पण ज्याचं टीप आहे तिथं जावा तुम्ही. तर प्रत्येक घरात गेल्यावर तुम्ही काय करणार ना?
हे ना बाय, तुम्हाला मी आम्ही नाही म्हणत नाही, तुमचं जी पद्धत आहे ती करा ना, बरं ज्याची टीप आले तो
प्रत्येक घरात जर गेलं तर
आम्ही म्हणलो ना ह्यांनी जर गुन्हा केला ह्यांच्या शंभर टक्के कारवाई करा ना. त्यावेळेस आम्ही तुम्हाला कधी फोन केला का? का तुम्हाला आम्ही म्हणलं ही कारवाई करू नका म्हणून? का चुकीची माणसं आम्ही कधी पाठीशी घातली नाही, पण तुम्ही जर चुकीचं केलं ना तुम्हाला एकाला बी सुट्टी द्यायचो नाही. तुम्हाला वाटत आम्हाला, आम्ही पण या ठिकाणी ही करतो ना, आम्ही पण आज आज नाही का मी बी झालं वीस वर्ष झालं हेच करतोय. आणि कोणता पोलीस आणि कोणता साहेब काय करतो ना ते आम्हाला बी चांगलं माहिती आहे. आणि कोणाच्या गांडीखाली किती अंधार आहे ते आम्हाला बी माहिती आहे. आणि बोलतो म्हणजे मी असं काय असं तसं बोलत नाही. जोपर्यंत इथं ती माणसं साहेब येत आहेत ना तोपर्यंत आम्ही आहेत, काय विषय नाही. तुम्ही इथं यायचं काय विषय नाही ना. कशामुळे बाया आमच्या बाया आंघोळ करतात, आमच्या बाया घरात येतं, ते लग्न चालू आहे त्या पुरीचं, आणि कायसाठी ना साखरपुडा आहे तिथं माणसा त्या पुरीचं लग्न मोडलंय, त्याला जबाबदार कोण आहे आता? त्या पोरीने आत्महत्या केली त्याला जबाबदार तुम्हीच. मग तेही कर्जत त्या पोरीने जर काही केलं तर त्या त्या सगळ्या घटनेला कर्जत पोलीस स्टेशन जबाबदार असेल. आणि जे कर्मचारी आलते ना ती सगळी जबाबदार आहे त्या विषयाला.
आई बी नाही त्याला.
मग साखरपुडा चालू आहे त्या पुरीचा तिथं, आणि तुम्ही दादागिरी करता का तिथं? मग गावात आता जे धंदे चालू आहेत तिथं तुमच्या गाडीत दम आहे ना, तिथं दादागिरी करा ना. लय आहे ना दम, ती मेलेलं दाखवा नका, ही बिचारी गरीब आहे, करून खाते. हा? अहो रोजच, अहो ही काय मारते नाही आता ह्यांची अशी मानसिकता, ह्यांना सगळ्यांना आम्ही औषध आणून देतो आणि पोलीस स्टेशन मध्ये मारणार त्यांना. यांची जगायची मानसिकता राहील नाही आता. अहो ह्यांनी जर चुकीचं केलं ना तर शंभर टक्के गुन्हा दाखल करा ना, आमची काय म्हणणं नाही.
तुम्ही तीस.
अपेक्स गुरुकुल अकॅडमी इयत्ता दहावी नंतर अकरावी आणि बारावी बरोबरच नीट, जी, एम एच टी, सीईटी ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोटा, पुणे, लातूर या शहरांप्रमाणेच उच्च दर्जाची व विश्वासार्ह शिक्षणाची सुविधा अपेक्स अकॅडमीच्या माध्यमातून कर्जत शहरात सुरू आहे. सलग पंधरा वर्षाचा व्यवस्थापन, अध्यापन व स्पर्धा परीक्षांचा प्रदीर्घ अनुभव असणारा पूर्णवेळ प्राध्यापक वर्ग संस्थेमध्ये कार्यरत आहे. अपेक्स अकॅडमीचे मार्च दोन हजार चोवीसच्या बॅचचे अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय व इंजिनिअरिंग, कृषी महाविद्यालयांमध्ये शिकत आहेत. इयत्ता अकरावीची फाउंडेशन बॅच वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार, सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा.